नमस्कार. वाघ म्हटलं की भल्या भल्यांची भांबेरी उडते, पण एका चिमुकलीने मात्र चक्क वाघालाच समोरासमोर दम दिलाय. वाघ असशील तू तुझ्या घरी असं म्हणून. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. नुसतं वाघ हा शब्द जरी काढला तरी भल्या भल्यांना घाम फुटतो. अगदी वाघासमोर जाऊन चक्क वाघालाच दम देणाऱ्या चिमुकलीचा व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. वाघ असशील तू तुझ्या घरी असं म्हणत चिमुकलीने सर्वच नेटकऱ्यांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा चकित होऊन जाल.
लवकर इकडे. होय हो. तू तिथे गेलो त्याला मार दे नाही.
हे दादी.